जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
काय म्हणणं आहे, ते मरलं ना आता त्याला व्यक्त फाशी लावून द्या.
आम्हाला आरोपी तिघ सोबत पाहिजे.
आमना दा दा नानखेंड देर होता त्याला मार टाकणार तर ऐकू.
शिरपूर तालुक्यातील करवंद येथे चोवीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास करवंद गावातील आनंदवाडी येथे एका ठिकाणी मेहंदीचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जामा भील याचा मुलगा देखील उभा होता. दरम्यान त्यास विजय कोळी याने खाली बसण्यास सांगितले, मात्र तो उभाच राहिल्याने विजय कोळी याने त्यास लात मारली. त्यामुळे मुलाने घरी जाऊन वडील जामा भील यास सांगितले. त्यावरून विजय कोळी याला विचारणा केली असता त्यांच्यात वाद झाला. या वादातून विजय कोळी याने त्याच्याकडील गुप्तीसारख्या हत्याराने जामा भील यांच्यावर वार केल्याने ते गंभीर जखमी होऊन मरण पावलेत. तर एकाने फिर्यादीच्या डोक्यावर वीट मारल्याने तो गंभीर जखमी झाल्याची फिर्याद दाखल केली. फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विजय सुदाम कोळी, विक्की गोकुळ शिरसाट कोळी व सुदाम पुंजू कोळी सर्व राहणार करवंद तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध खुनाच्या गुन्ह्यासह ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
काय म्हणणं आहे, ते मरलं ना आता त्याला व्यक्त फाशी लावून द्या, नाही तर मग तुमचं काय नाही होणार असेल तर मग आमचे अंग लावून द्या भाऊ त्याला. बघितलंच म्हणणं आहे.
आम्हाला आरोपी तिघ सोबत पाहिजे. मारणारे तीन व्यक्ती होते, तीन विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला, पण दोन फरार आहेत. तर गावाचे पूर्ण ते आपण बीटचे हवालदार सर्व प्रयत्न करतात त्यांना शोधायचे, पण ते सापडत नाही. तर आम्हाला फक्त आरोपी तिघच समोर पाहिजे, तेव्हा आम्ही ताब्यात प्रेत घेऊ इथून.
या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करीत एका संशयिताला शहर पोलिसांनी लागलीच रात्री अटक केली आहे. मात्र पंचवीस एप्रिल रोजी सकाळी उर्वरित संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची जमावाने भूमिका घेतली. तसेच याचवेळी करवंद येथून हातात लाठ्याकाठ्या, लोखंडी घण, सळई, हातात दगड घेत जमावाने थेट पोलीस स्टेशनवर चाल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून तहसीलदार महेंद्र माळी, साक्री उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी चोख बंदोबस्त तैनात करून संतप्त जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करीत असताना जमावाने थेट पोलिसांवर दगडफेक सुरू केली. त्यात महिला पोलीस पौर्णिमा पाटील, नूतन सोनवणे, प्रतिभा देशमुख आणि पोलीस कॉन्स्टेबल मनोज पंडित हे जखमी झाले, तर काही पोलीस कर्मचाऱ्यांना दगड लागल्याने किरकोळ जखमी झाले आहेत. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत लाठीचार्ज करून जमाव पांगविला.
घटनेनंतर शहरासह करवंद येथे तणावपूर्ण शांतता पसरली आहे. अप्पर पोलीस किशोर काळे यांच्यासह सोनगीर पोलीस ठाण्याचे एपीआय जयेश खलाणे, शिंदखेड्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, दोंडाईचाचे एपीआय निलेश मोरे हे अधिकारी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
तुमची काय मागणी आहे आता? मागणी काय आहे तुमची?
आम्हाला फक्त आरोपी आमच्या ताब्यात पाहिजे, आरोपी आमच्या ताब्यात पाहिजे.
आमले तो पाहिजे, आमले तो पाहिजे. हा, एवढंच पाहिजे आम्हाला.
दोन आरोपी फरार आहेत, एक जमा आहे. तो काय म्हणतोय, मी स्वतः जबाबदारी घेतोय, मी एकटा नाही मारले, पण एकटा माणूस करून माणूस न मरतो नाही. आम्हाला तिघ आरोपी सोबतच पाहिजे.
आमले तो पाहिजे,
दोन जण कोण आहेत अजून?
दोन फरार आहेत, त्यांचे त्याच्या एक वडील आहे आणि त्याचा एक भाचा आहे.
कोण आहेत?
आमना दा दा नानखेंड देर होता त्याला मार टाकणार तर आहे
कस काय मारलं?
पोऱ्या पोऱ्या वय लढाई व्हायला होती ते बोल ना बोला बोला.
जाल होता तो
मार टाकणार तो.
ते काहीतरी तो पोऱ्यांना नाव बी ना तो बा बोलायला घ्या बोलायला घ्या ते म्हणजे फान बी ना तो गुप्ती त्याले दाखला पोऱ्या पण व्हायला ते.
नाही,
पहिलं काय नाही काय कसं काय होतो काम करणार माणूस येतो.
काहीच वाद नाही.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत करवंद गावी झालेल्या घटनेच्या अनुषंगानं आज पहाटे शिरपूर पोलीस स्टेशन येथे तीनशे दोन कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सोबतच त्या गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे त्याला अटकेत देखील आम्ही घेतलेला आहे. त्या अनुषंगानं उचित कायदेशीर कारवाई सुरू आहे. सोबतच त्या गुन्ह्यामधले जेवढे पण आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व करवंदवासी तसेच शिरपूरवासियांनी शांतता राखावी, कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये. त्या अनुषंगानं आम्ही शांततेचं आवाहन करत आहोत. यामध्ये कडक कायदेशीर कारवाई ही केली जाईल, कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही. सोबतच इथे पोलीस मुख्यालय धुळे येथून रिझर्व्ह स्ट्रायकिंग फोर्स आणि मी स्वतः देखील त्या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे परिस्थिती सध्या शांततेची आणि नियंत्रणात आहे. त्यामुळे कुणीही कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. Thank you.